हाय गाईज, आज चाललो आहे आम्ही ताईच्या फार्म हाऊसला. भाऊंचा बड्डे आहे. चला तर दाखवते आज कसं सेलिब्रेट करतो आम्ही भाऊंचा बर्थडे. फक्त आम्ही चौघे आलो आहे, आई बाबा आले, मुलं आहेत आमची बस.
आईच्या कंचा बघ जा, आईची बॅग कंची बघ जा.
यो आमचा हिरो. हाय.
हॅलो.
कशाला आले बड्डे सेलिब्रेट करायला?
टाइमपास ड्रायव्हर म्हणून.
आमचे स्वामी.
कोणचं?
आपली स्कूलच्या साईडला ही सोसायटी आहे बघा, त्याच्या साईडची सोसायटी. तिथं ना पाच नंबर, तिथं ना
हाय, आमचा जिओ रे.
निशाणा.
बघा सगळे इकडे बसले. हे आमची कुक जेवण बनवते.
बघ.
झाला काय ग? हा.
ए चल बाहेर चल.
दिव्याचा चिकन. हिने दिव्याचा चिकन बनवले आज. टेस्ट केल्या समजेल आम्हाला दिव्याचं चिकन कसं येतं. इकडे आई बाबा बसले, बाबा, आई, ताई. ह्या आज आमच्या भाऊंचा बड्डे.
सुगंध तर बरा सुटले.
तू बेटे कागदावर लावायला चालू. अरे कागद कशी लावेल?
सुगंध तर बरा सुटले चिकनला.
हो.
नाही, अजून टेस्ट नाही केला. अजून सुगंध चांगले.
साईड साईड.
त्याची वरती लाव ना, वरती लाव, पोचत आहे.
नको घ्या.
नाही नको.
असा बरं आहे.
नाही नाही नाही, मी नाही.
चल.
चला ए चला.
मी नाही.
अशी पुढे. ही पुढे.
हे ये वैशू.
हो.
जाऊ
मला
हे बघू दे रे.
ये ताई, ये. नाही नाही नाही.
ये ना, ये ये ये.
कर तू कर आधी कर.
ए या अश, तू पण ये.
ए सुशू.
कोणतं नाव घेईल त्या काय?
दे मी काढू का?
नाही.
जा कर जा.
Happy birthday.
धन्यवाद.
ये को ये.
जे ये जा.
ये ये.
तू ये.
असं हलवू नको हलवू.
सुशू दे मी काढते. तुझा. सुशू.
असं दीक्षा सगळं नाव आहे ते.
पैसे बघून चिंतत. पाणी नसते ठेवायचं ना आवराचं.
तू करते तर कर जा.
जायला जे पाच जणी जायला जे.
करू दे करू दे.
सुशू.
कर ग कर.
कर कर.
मम्मी
अजून दाखवू नको.
अरे मी व्हिडिओ करते.
हा नको. पाया पड जा पप्पाचे.
हो सकाळी पाय पडले का?
डायरेक्ट शाळेत. नो अरे पकड ना फोटो.
आई बाबा मावशी.
दादा.
फोटो काढायचा आहे काय?
बाबा इकडे बघा. अरे पोर्ट्रेट बरा आहे. आई तुम्ही जा.
ये. सगळी या ना मग एक फोटो.
नाही, नाही, थांबा, थांबा.
हा, यांचा दोघांचा. ये, ये. नाही. पहिला तू ये नीट मगशी बीजानं सांग.
जवळ ये जरा पुढे ये.
आहे हा. नाही जास्त बोलू.
छोटासा बर्थडे सेलिब्रेशन आहे पण मस्त वाटते.
जायला.
आई बाबांचा आशीर्वाद घेत आहेत भाऊ.
नाही, बरोबर आहे.
केसा नीट करा.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
पहिली का बोल.
चला.
चला या. या
चला आता केक कापायचे.
अवधूत तू ये.
या उद्या. ये.
अवधूत तू बोला.
ताई ये.
मधी
ये.
जा गं.
ये ये तू ये.
जा ताई जा.
दे जरा.
<laughs>
सगळे आ- जा ना, जा ना.
हे ये ना माझ्या, ये ना माझ्या. काय दिसणार आहे? हा बस जायला.
चड्डी मॅन.
हा
एक, दोन,
रुक पॅन.
एक, दोन, तीन.
मागे मागे ना.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday,
रोज घे, हे घाल. बघा.
happy birthday to you.
म्हणून त्या दिव वेगळा ठेवला. थांबा. कपडे हो नका र पारू, जाम किमती आहे. वैशू घे.
आम्ही दिले.
थांब, थोडा थोडा देते म्हणजे तुम्हाला असंच. बाबा सांगू
हा म्हणून हो आई.
बाबा सांगू. थोडा मला आवरून जास्त एक मिनिट थांब.
आता फॅमिली फोटो काढूया त्यांची एक.
ये क्या बात है?
बाबा.
मला तुम्ही सगळ्या भरीवला असा मला गृहीत धरा ना.
घ्या भाऊ.
थोडंसं दे. हे ये मला चॉकलेट कमी आवडतं. तरी मी खाला त्यामुळे.
छोटस
अरे बस जाय.
बर्थडे सेलिब्रेशन आहे.
अरे काय
फक्त फॅमिली आहे. आम्ही चौघी बहिणी, आई, बाबा, आमची मुलं.
जम्पर सांगते जम्पर.